सर्वात पहिल्यांदा जगभरातल्या शिवप्रेमींचं मी मनापासून अभिनंदन करतो की देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचे बारा किल्ले हे जागतिक वारसा स्थळ म्हणजे वर्ल्ड हेरिटेज साईट घोषित करण्याकरता नॉमिनेट केले होते. खरं म्हणजे माननीय प्रधानमंत्री महोदयांकडे देशभरातनं सात वेगवेगळ्या साईट्स गेल्या होत्या. आपले जे तिथले परमनंट मेंबर जे आहेत शर्माजी, त्यांनी फार महत्त्वाची भूमिका याच्यामध्ये निभावली. काल ते आणि आपले अप्पर मुख्य सचिव जे आहेत खारगे, हे दोघं त्या ठिकाणी उपस्थित होते आणि वीसही देशाने आपल्या बाजूने मतदान केलं आणि एक मताने छत्रपती शिवरायांचे हे किल्ले हे जागतिक वारसा केंद्र आहेत अशा प्रकारे घोषित केलं. त्यामुळे हा शिवप्रेमींचा एक मोठा विजय आहे. बाकी सगळं काम जे आहे आता अत्यंत वेगानं चाललेलं आहे. बॅगेज हँडलिंगची जी काही सिस्टीम आहे ती आम्ही बघितली आहे. अतिशय एफिशियंट अशा प्रकारची सिस्टीम या ठिकाणी उभी केलेली आहे की ज्याच्यामध्ये बॅगेचा बारकोड हा थ्री सिक्स्टी डिग्री त्या ठिकाणी वाचता येऊ शकतो आणि त्यातनं ती योग्य ठिकाणी बॅग पोचेल अशा प्रकारची व्यवस्था करण्यात आली आहे. आत्ताच आम्ही या ठिकाणी अथॉरिटीला सांगितलेलं आहे की या एअरपोर्टवर बॅगेज क्लेम ही जी व्यवस्था आहे ही देशातली नव्हे तर जगातली फास्टेस्ट व्यवस्था ही करण्यात आली पाहिजे. तशा प्रकारचा प्रयत्न या ठिकाणी चाललेला आहे. आपल्याला माहिती आहे की ज्यावेळेस पूर्ण हा एअरपोर्ट होईल त्यावेळी दोन रनवे या क्षमतेनं या ठिकाणी नऊ कोटी पॅसेंजर करता हा एअरपोर्ट सुसज्जित होणार आहे.